ज्ञानाच्या अथांग महासागराचे नाव म्हणजे आंबेडकर. मनुवादाच्या मुळावरती घातलेला घाव म्हणजे आंबेडकर. कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरती छाव म्हणजे आंबेडकर. इथल्या प्रत्येक शोषित, पीडित, वंचित घटकाचा आवाज म्हणजे आंबेडकर. काळ्या रामाला घाम फोडणारा नाव म्हणजे आंबेडकर. त्या 14 तळ्याच्या पाण्याला आग लावणारा नाव म्हणजे आंबेडकर. याच रायगडाच्या पायथ्याशी, याच रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या गारठ्याची हाक म्हणजे आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय म्हणजे आंबेडकर. संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे आंबेडकर. तलवारच्या पातेने नाही, तलवारच्या पातेने नाही, तर पेनाच्या शाईने क्रांती घडवणारा क्रांतिकार म्हणजे आंबेडकर. या मातीत गाडलेला बुद्ध जिवंत करून प्रथम स्वतः बोधिसत्व बनून आम्हाला बुद्धाचा मानवतावादी धम्म देणारा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आंबेडकर. ज्ञानाचं प्रतीक म्हणजे आंबेडकर. सिम्बल ऑफ नॉलेज म्हणजे आंबेडकर. फादर ऑफ मॉडर्न इंडिया म्हणजे आंबेडकर. या आधुनिक भारताचा शिल्पकार म्हणजे आंबेडकर.